Laxmichya Paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, कला आणि अद्वैत ऑफिसमध्ये आलेले असतात तेव्हा अद्वैत तिला सांगतो की हा प्रिंटर जो आहे ना त्यामुळे आपल्या मार्केटिंग टीमचं काम अतिशय वेगाने होणार आहे. असं म्हणत कलाचा पदर अडकतो आणि तिला सावरायला जाताना दोघांच्या हाताचे ठसे आता त्या प्रिंटरवरती उमटतात आणि त्यातून हार्ट शेपचं दोघांच्या हाताचं चित्र प्रिंटआउट होऊन बाहेर आलेलं असतं. हे पाहून कला तर खूपच हसते आणि अद्वैतला सुद्धा दाखवते, हे बघ काय झालं आहे. दुसरीकडे ऑफिसमध्ये आपण पाहत आहोत की कलाला समजतं पूजाकडून की राहुलच्या अकाउंटमध्ये खूप सारे प्रॉब्लेम आहेत. आता राहुलला केबिनमध्ये बोलून कला जाब विचारू लागते, राहुल नक्की प्रॉब्लेम काय आहे? नेहमी तुझ्याच अकाउंटमध्ये सर्व घोळ आम्हाला कसा दिसायला मिळतो? आत्तापर्यंतही तू तेच केलेलं आहे. याबद्दल आता कला खडसावून राहुलला जाब विचारू लागते. तर राहुलचं काय उत्तर असेल? अद्वैतसमोर कलाने विचारलेल्या जाबाचं उत्तर राहुल कशा पद्धतीने देईल? त्यासोबत कनेक्टेड राहा.